सन दोन हजार बावीस मध्ये राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि राज्याच्या विकासाला नवी दिशा मिळाली. सार्वजनिक बांधकाम विभागानेही रस्त्यांच्या कामांना अग्रक्रम देऊन राज्यभरातील कामांना वेग दिला. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटींचा निधी दिला आहे. बांधकाम विभागाने अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात केलेली कामे पुढीलप्रमाणे. टाकळीकाझी कडा जामखेड खर्डा भूम रस्ता, धामणगाव ते जिल्हा हद्द रस्ता,
हा भागात पहिला रस्ताच नव्हता सर कधीच. जाण्या येण्याचा फार कठीण त्रास होता. रस्ता पहिला नव्हताच म्हणलं तरी चालेल, डोंगरातला रस्ता होता. आता इतकी उत्तम सोय झाली की विचारायची अवस्था नाही. इतका क्लिअर रस्ता झाला आहे की जाण्या येण्याची फार व्यवस्था चांगली झाली म्हणायचं.
करमाळा नान्नज जामखेड साकत पाटोदा रस्ता,
पूर्वी रस्ता खूप खराब होता, त्याच्यामुळं दवाखान्यात जायला वेळ लागायचा, शाळेत जायला वेळ लागायचा पोरांना. आता हा रस्ता चांगला झाल्यामुळं दवाखान्यात बी लवकर माणूस पोहोचू लागला आणि लोकांचे जीव वाचू लागले. त्याच्यामुळं आता ॲक्सिडेंटचं प्रमाणही कमी झालेलं आहे. त्याच्यामुळं रस्त्याचा प्रॉब्लेम आता सुटलेला आहे लोकांचा आणि बरीच वाहतूक आहे. करमाळा जामखेड हा रस्ता आहे, त्याच्यामुळं रहदारी या रस्त्याने खूप आहे.
अरणगाव पिंपरखेड हळगाव ते जवळा रस्ता, राज्यमार्ग सत्तावन्न ते जामखेड जमादारवाडी सारोळा खुरदैठण गुरेवाडी धोंड पारगाव रस्ता,
जो हा रोड झाला आहे, हे अतिशय सुंदर रोड झाला आहे. ह्या अगोदर ह्या गावकऱ्यांना भरपूर त्रास व्हायचा, रोडच राहायचा नव्हता, निवड खड्डे होते. आता पण जो रोडची क्वालिटी आहे आणि रोडची जी गुणवत्ता आहे एकदम सुंदर केली आहे. रोड रुंद बी झाला आहे, ह्यानी जी ॲक्सिडेंटचं प्रमाण व्हायचं ती कमी झाला. मी शासनाला ह्यासाठी धन्यवाद देणार.
अरणगाव वाळकी देऊळवाडी खांडवी भोसे रुईगव्हाण कुळधरण बारडगाव सुद्रिक ते राज्यमार्ग चोपन्न.
हा जी रोड होता का लय खड्डे खुड्डे होते, पोरांना खूप त्रास व्हायचा आणि पेशंटला बी अचानक जायचं म्हणल्यावर लय त्रास व्हायचा. आणि आत्ता रोड एकदम खूप सुंदर केलेला आहे.
गोंदर्डी थिटेवाडी डिकसळ पवारवाडी टाकळी खंडेश्वरी नागलवाडी रस्ता.
आम्हाला पहिलं शाळेत जाण्या येण्यासाठी पाऊस आल्यावरती शाळेत जाता येत नव्हतं आणि परत कॉलेजला वगैरे जे मुलं जातात, मोठे भाऊ वगैरे जातात, त्यांना पण खूप त्रास व्हायचा. रस्ता झाल्यापासून कधी शाळा बुडवायची गरज नाही पडली. शाळेत जाण्या येण्यासाठी खूप सोपं झालं.
यापैकी काही कामं पूर्ण झाली आहेत तर काही प्रगतीपथावर आहेत. रस्त्यांच्या कामांमुळे येथील लहान मोठ्या गावांमधील लोकांचा रोजचा प्रवास सोपा आणि सुरक्षित झाला आहे. खराब रस्त्यांमधून नागरिकांची सुटका झाली असून चांगल्या रस्त्यांमुळे शेतकऱ्यांना शेतमालाची वाहतूक करणं सोपं होत आहे. तसेच ऊस उत्पादक, दूध उत्पादक, छोटे व्यापारी यांच्यासह शाळकरी मुलांचा रोजच्या प्रवासाचा प्रश्न सुटला आहे. रस्ते रुंद झाल्यामुळे वाहतूक सुरळीत झाली असून अपघाताचे प्रमाण नगण्य झाले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री ravindra chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत. या कामांमुळे कर्जत जामखेड मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.